त्या दिवशी रात्री उशिरा मी एकटीच रेल्वेतून प्रवास करत होते. रेल्वेमध्ये तशी जास्त गर्दी नव्हती. मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघीजणी होतो. गावाकडे येत असताना रात्री अचानक सासूबाईंना झोप लागली. मला मात्र झोपच लागत नव्हती. मी एकटीच रेल्वेमध्ये अगदी जागी होती. आजूबाजूला लग लोकं होती, ते सगळे गाढ झोपले होते. रात्रभर प्रवास करून सकाळी रेल्वे गावाकडच्या साईडला येणार होती. अचानक माझी नजर बाजूच्याच असलेल्या तरुणावर गेली. तो रेल्वेमध्ये चणे फुटाणे विकत होता. शेंगदाण्याची टोपली त्याच्याकडे होते. त्याला पण अगदी डोळा लागत होता. तो पण झोपी जात होता, मात्र त्याची नजर माझ्याकडेच होती. सुरुवातीला मला वाटलं तो चोर वगैरे आहे का, कारण की त्याच नजरेकडून तो मला पाहत होता. मात्र हळूहळू तो मला पाहू लागला. दिसाय तो देखणा आणि तरुण होता. तो माझ्याकडे पाहून हसायचा. मला सुरुवातीला वेगळं वाटलं, मात्र मला पण हळूहळू त्याचं बघणं खूप आवडू लागलं. मग काय, मी पण खूप आनंदी झाले. मग इथूनच पुढं काय झालं, त्याच्याशी ओळख केली. मात्र एक दिवशी तो माझ्या गावाकडे आला, जिथं मी एकटीच होते. त्या दिवशी माझ्या गावामध्ये चणे फुटाणे विकायचं म्हणून तो गावाकडे आला. मात्र घरी कोणी नसताना त्याने दिवसभर काय केलं माझ्यासोबत आणि कसा आनंद घेतला, ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मीना आहे. मी आत्ता बत्तीस वर्षांची तरुण, दिसायला देखणी आणि तेवढीच मी सुंदर आहे. आम्ही गावाकडे राहायचं. माझे दीर आणि माझी जाऊबाई शहरात होती. ते दोघंजणं चांगले शिकलेले आहेत, हुशार पण आहेत. मी मात्र अडाणी होते आणि माझं एवढं शिक्षण झालं नव्हतं. मात्र एक दिवशी झालं असं, मी माझ्या जाऊबाईला आणि दिरांना आम्ही भेटण्यासाठी खूप दिवसानंतर शहरामध्ये जात होतो. कारण की माझ्या जाऊबाईने सांगितलं होतं की तुम्ही सगळेजणं दोघंजणं या, आम्हाला भेट. मात्र माझे मालक दिवसभर शेतातले कामाला जायचे आणि खूपच दमून थकून यायचे, त्यांना जमायचं नाही. माझ्या सासूबाई आणि मी सगळेजण जाणार होतो. मग काय, माझ्या सासूबाई आणि मी गेले दोन ते तीन दिवस शहरामध्ये आलो होतो. आमच्या गावातून रेल्वे होती, त्यामुळे रेल्वेतून प्रवास करून आम्ही आणि माझी सासूबाई शहरामध्ये आलो. मला इकडचं काहीच माहीत नव्हतं, मात्र माझ्या सासूबाईला इकडचं थोडंफार तर माहीत होतं.
मी सासूबाईंसोबत आम्ही पहिल्यांदा शहरामध्ये आलो होतो. माझे दीर आम्हा दोघींना न्यायला स्टेशनवरती आले होते. इकडचं वातावरण बघून मी खूपच आश्चर्यचकित झाले होते. मला नेहमी शहरात येऊ वाटायचं, मात्र आता खूपच घाबरल्यासारखं होत होतं. मी शहरात आले. माझी जाऊबाई त्या दिवशी त्यांच्या रूमवरतीच होते. अगदी चौथ्या पाच पाचव्या मजल्यावर माझ्या दिरांचं घर होतं. मी आणि सासूबाई गावाकडून आल्यामुळे खूपच दमलो होतो. माझी जाऊ अश्विनी लगेच आम्हाला पाण्याची बॉटल घेऊन आली. मी दमले होते. तोपर्यंत माझ्या जाऊबाईचा मुलगा धावत पळत आला, काकी काकी म्हणून. मग काय, त्याला आम्ही गावाकडून आणलेलं खाऊ दिला आणि तिथेच बसले. पहिलाच दिवस होता, त्यामुळे क दोन तीन दिवस राहायचं या हिशोबाने आम्ही शहरामध्ये आलो होतो. मी दिसायला देखणी आणि तरुण होतेच, मात्र आता तीस बत्तीस वर्षाची मी असल्यासारखं वाटतच नसायचं. मी रंगानं गावाकडे राहून पण गोरीपान होती आणि दिसायला पण खूपच देखणी. अगदी सहज एखाद्याची नजर माझ्यावर खेळती राहील एवढे मी मादक होते. मग काय, आम्ही रात्री जेवण वगैरे केलं आणि असेच दोन तीन दिवस निघून गेले. ज्या दिवशी यायचं त्या दिवशी संध्याकाळी माझ्या दिराने म्हणजे सुनीलने तिकीट आमच्या दोघींचं बुक करून ठेवलं होतं. जाताना मी आणि माझी सासूबाई आम्ही दोघीजणीच होतो. रात्रीचा प्रवास आहे म्हणून माझे दीर मला म्हटले की वहिनी, तुम्ही हुशार आहात आणि रात्री जागं राहावा, कारण की तुमच्याकडे पैसे पण आहेत आणि दागिने वगैरे, कारण की ट्रेनमध्ये कोणाचा भरोसा नाही, त्याच्यावर तुम्ही पहिल्यांदाच येत आहात इकडे. मी म्हटलं हो, ते तर आहेच हो. मी आणि माझी सासूबाई तिथे रात्री प्रवासात गेलो. प्रवासामध्ये आम्ही दोघी एकाच जवळच्या सीटवरती होतो. माझ्या सासूबाईंना प्रवासात नेहमी झोप लागायची, मात्र मला प्रवास म्हटलं की नको वाटायचं, कारण की मला प्रवासात खूप भीती वाटायची आणि मी पहिल्यांदाच रेल्वेने प्रवास करून माझ्या गावी येत होते. रात्री संध्याकाळी आठ वाजता आम्ही रेल्वेमध्ये बसलो होतो आणि आमच्या गावाकडे निघालो होतो. जवळ एक दोन बॅग होत्या, त्याच्यामध्ये कपडे आणि थोडेफार काय असेल ती खरेदी केलेले घेतलं होतं. रात्री अशीच रेल्वे चालली आणि तासाभराने माझ्या सासूबाईंकडे लक्ष गेलं. त्या मात्र अगदी गाढ झोपल्या होत्या आणि मी मात्र एकटीच जागी होते. माझ्या शेजारी एक तरुण समोर बसला होता. त्याच्या हातामध्ये एक पाटी होती. कदाचित तो शेंगदाणे विकत असेल. तो बाहेरून फिरून आला आणि तिथे बसला. तो मला काही बोलला नाही, मात्र मोबाईलमध्ये पाहत होता. दिसायला अगदी तरुण देखणा तर होताच, त्याचसोबतच तो खूपच अगदी कमालीचा वाटला, पण त्याची नजर खूपच अशी वेगळीच होती. त्याची नजर पाहिली आणि माझं काळजाचं पाणी झालं. कारण की मला सुरुवातीला वाटलं की बाई गं, ह्यो असा टक लावून मला पाहतोय, कदाचित ह्याला काही चोरायचं नसेल, कदाचित चोरफीर असेल. म्हणून मी माझी पर्स थोडीशी अगदी लपवून ठेवली आणि माझी बॅग मी जवळ घेतली. कदाचित हा घेऊन पळून वगैरे गेला तर. कारण की मी असंच काही गोष्टी ऐकल्या होत्या. रेल्वेमध्ये कोणाचा भरोसा नव्हता. एवढी रेल्वेमध्ये त्या दिवशी गर्दी पण नव्हती. रेल्वे जात होती, मात्र रेल्वेच्या खिडकीतून अगदी थंड हवा येत होती. त्यामुळे मनामध्ये एक वेगळंच आतुरता आणि प्रसन्नता येत होती. कधी एकदा गावी जातो असं झालं होतं. तो मला तिथे पाहत होता. त्या दिवशी मला खूपच तहान लागली होती. मात्र जवळ असल्याची असलेली पाण्याची बाटली पण संपली होती. मी माझ्या बॅगमधून पाण्याची बाटल काढली आणि ती अगदी रिकामीच होती. हे पाहून तो तरुण म्हटला की पाणी पाहिजे का? मी सुरुवातीला अगदी काही बोलले नाही, मात्र त्याने त्याच्याजवळची पाण्याची बॉटल दिली. माझ्या मनात मात्र वेगळीच शंका आली की ह्याच्यात काही मिक्स तर केलं नसेल. मात्र तो म्हटला, अहो घाबरू नका, घ्या पाणीच आहे, दुसरं नाही काय, मला वेगळं काही समजू नका. मी म्हटलं, अहो नाही तसं. मग काय, तहान तर खूप लागली होती आणि इथून मी बाहेर कुठे जाऊ पण शकत नव्हती. शेवटी मी त्या पाण्याची बाटल घेतली आणि आधी मी पाणी पिले. तेव्हा कुठं मला बरं वाटू लागलं. मला मात्र आता झोप तर लागतच नव्हती. त्यावेळेस तो मला म्हटला की गावाकडचं आहे का तुम्ही? हे ऐकून मी म्हटलं की हां, तुम्ही कसं ओळखलं? त्यावेळेस तो म्हटला की नाही, तुमची राहणीमान आणि बोलण्याच्या पद्धतीवरून मला असं समजलं. मी म्हटलं की हां, आम्ही गावाकडचेच आहोत. थोडा वेळ असाच गेला. मला थोडीशी झोप लागली, मात्र मी पुन्हा दचकून उठले आवाजाने, कारण की आता रेल्वे कुठल्या तरी स्टेशनला थांबली होती. मात्र तो तरुण मला दिसत नव्हता. तो कुठे होता? आणि माझ्याजवळची बॅग पण दिसत नव्हती. हे पाहून मी आश्चर्यचकित झाले आणि इकडे तिकडे शोधू लागले. मात्र माझी बॅग अगदीच खाली पडले होते. मी उचलून माझ्याकडेला ठेवलं आणि मी शोधू लागले तो तरुण. मी थोडीशी जागेवरून उठून इकडे तिकडे पाहू लागले. तोपर्यंत तो येताना दिसला. कदाचित तो वॉशरूमला गेला होता. तो आला आणि पुन्हा त्याच्या जागी बसला. हे पाहून तो म्हटला की काय पाहिजे का तुम्हाला? मी म्हटलं नाही नाही. आम्ही असंच काही वेळ घालवला. अचानक हळूच माझी नजर त्याच्याकडे जायची आणि तो पण चोर नजरेने माझ्याकडे पाहायचा. आता एकमेकांच्या अगदी नजराच जवळ आल्या होत्या. त्यावेळेस तो मला म्हटला की तुम्ही एकटे आहात आणि खूपच देखणे आणि सुंदर दिसता, हे कोण आहेत? मी म्हटलं की अहो, ही माझी सासू आहे, काही पण बोलू नका, त्यांना जर समजलं तर खूप मोठा आणि अवघड कारण होईल. तो म्हटला नाही नाही, मी त्या नजरेतून नाही पाहत तुमच्याकडे.
त्यावेळेस मी म्हटलं, तुमचं लग्न झालं आहे का आणि तुम्ही काय काम करता? त्यावेळेस तो म्हटला की लग्न अजून नाही झालं आणि मी हे शेंगदाणे विकतो, कारण की ह्याच्यावरच घर चालतं माझं. आम्ही असंच बोलत होतो. त्यावेळेस तो म्हटला की तुमचं कोणतं गाव? मी माझ्या गावाचं नाव सांगितलं. तो म्हटला, मी नेहमी तिकडे येत असतो, तिकडे कुठे राहता? आणि मग मी त्याला व्यवस्थित सांगितलं की आमच्या गावाच्या एका कोपऱ्याला आमचं घर आहे. त्याने एवढंच ऐकलं आणि मग काय, मी त्याला माझा नंबर तर देऊ शकत नव्हते, माझ्याकडे मोबाईल नव्हता. तो मला म्हटला की तुमचा नंबर मिळाला असता तर. मी म्हटलं, का हो, नको असं म्हटले. एवढंच मी बोलले, कारण की मला माहिती नव्हतं माझ्या सासूबाई झोपल्या होत्या की जाग्या होत्या. कधी पण अगदी त्या उठल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे मी म्हण काहीच बोलले नाही. तिथून पुढे सकाळी आम्ही रेल्वेमधून खाली उतरलो आणि आम्ही आमच्या गावाकडे आलो. एक दोन दिवस असेच गेले होते. एक दिवशी दुपारी घरी मी एक एकटी होते. माझ्या सासूबाई त्या पण शेतामध्ये गेल्या होत्या आणि घरी कोणीच नव्हतं. अचानक मला कोणाचा तरी आवाज आला आणि मग काय, तो तरुण ज्याला मी रेल्वेमध्ये पाहिलं होतं तो तरुण दिसला. हातामध्ये त्याच्या टोपली होती. कदाचित तो शेंगदाणे विकत विकत इकडे आला होता. त्याने मला पाहिलं आणि लगेच ओळखलं. तो म्हटला, मीना का? मी म्हटलं, हो. मग काय, तो हळूच माझ्याजवळ आला. आजूबाजूला आमच्या घरातले शेजापाजारचे असायचे, मात्र आज कोणीसुद्धा नव्हतं. मी म्हटलं की तुम्ही इकडे कसं काय? त्यावेळेस तो हसला आणि म्हटला, खरं सांगायचं म्हटलं तर मी तुम्हाला शोधत आलो आहे. हे ऐकून मी मात्र आश्चर्यचकित झाले की मला का हो? त्यावेळेस तो मला म्हटला की मी ऐकलं होतं तुमचं गावाचं नाव, मात्र तिथून गेल्यानंतर माझ्या नजरेसमोर तुम्हीच यायचा आणि मला तुम्हाला खूप भेटावं वाटलं, म्हणून मी इकडे आलो आहे. हे पाहून मी मात्र आश्चर्यचकित झाले. बाई गं, त्याला माझी किती ओढ लागली होती. खरं सांगायचं म्हटलं तर माझ्या पण नजरेत तो बसला होता. मला वाटलं नव्हतं की आमची पुन्हा भेट होईल, मात्र आज भेट झाली. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस तो म्हटला, मला तुम्ही खूप आवडला होता. मला वाटलं पण नव्हतं की आपली भेट होईल. आम्ही बोललो होतो, मात्र आजूबाजूला रस्त्यातून जाताना गाड्या असायच्या आणि कोणी ओळखलं तर. त्यावेळेस तो म्हटला, मला तर खूप इच्छा आहे तुम्हाला भेटायची. मला पण त्याला भेटण्याची खूपच इच्छा होऊ लागली होती, मात्र घरी भेटायचं म्हटलं तर मला भीती वाटायची. त्यावेळेस तो म्हटला, मग कुठे भेटायचं?
मी आता गेलो म्हणजे नंतर येणार नाही, कोणाला शक येऊ नये म्हणून इकडे मी आलो आहे. त्यावेळेस मी म्हटलं, बरं असं कर, तू आमच्या घराच्या त्या पाठीमागच्या साईडने दरवाजा आहे, तिकडे शक्यतो कोणी नाही, तिकडे शेती आहे, मग तिथून तू घरामध्ये ये, आपण घरामध्ये भेटूया. मग काय, मी त्याची वाट पाहत राहिले. तो पाठीमागून बरोबर माझ्या घरी आला. मला पण तेच पाहिजे होतं. मग काय, आल्यानंतर त्याच्या हातातली ती शेंगदाण्याची वाटी मी बाहेर ठेवली, बाजूला ठेवली आणि मग काय, त्याने मला ओढूनच मिठीमध्ये घेतलं आणि आमचं प्रेम चालू झालं. खरंच हे नातं खूपच गोड होतं. आमच्या दोघांची अगदी पहिल्यांदाच अशी भेट होत होती. मला तर त्याला भेटण्याची खूप उत्सुकता लागली होती. कधी विचार केला नव्हता की रेल्वेमधील ही मैत्री इथपर्यंत येईल आणि ह्याच्यात पण खूप काही घडेल. तो माझ्या जवळ आला, ओठांवर ओठ टेकले आणि तो मला प्रेम करू लागला. खरंच त्याच्याकडून मला चांगलं सुख मिळत होतं आणि खूपच आनंद भेटत होता. मी मात्र वेडीपिशी झाले. माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं काहीतरी घडत होतं. मात्र त्याची करण्याची पद्धत खूप निराळी होती. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात असा नवीन अनुभव मला मिळत होता. सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव मिळताना होणारा आनंद अगदी शब्दातसुद्धा मी सांगू शकत नाही. आमचं नातं असं होतं की कोणाला आम्ही सांगू पण शकत नव्हतो. वेड्यासारखे एकमेकांच्या आम्ही प्रेमामध्ये आकंठ बुडालो. घरामध्येच हे सगळं घडत होतं. मात्र आमच्याकडे वेळ खूप कमी होता आणि प्रेम मात्र खूप करायचं होतं. मात्र त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की पुढच्या भेटीला आपण खूप वेळ देऊया. ज्यावेळेस मी शेतात जाते तेव्हा मी एकटीच असते, तेव्हा आपण भेटूयात. तो पण म्हटला की हो, आपण तेव्हाच भेटूया. मग काय, त्या दिवशी सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव घेतला आणि नंतर तो निघून गेला. मात्र तेव्हापासून आज या गोष्टीला सहा ते सात महिने झालेत. जेव्हा जेव्हा तो येतो तो मला असा सुख देतो आणि मला खूप सगळ्या सुंदर क्षणाचे अनुभव देऊन जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.